सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी बनवत आहे मिसळ पाव. तुम्ही पाहू शकता किती छान प्लेटिंग आहे. त्यासाठी मी कांदा भाजून घेत आहे. इथे मी पहिलं वाटण काढून घेणार आहे या मिसळपावच्या भाजीसाठी. आणि हे वाटण मी चार आठ दिवसाचं एकदम वाटण वाटून ठेवत असते मी, कारण मला जास्त टाईम नाही भेटत सारखं वाटण वाटायला, म्हणून मी चार आठ दिवसाचं वाटण एकदम वाटून घेते. आणि नंतर आणि कसं वाटण वाटून ठेवलेलं असलं म्हणजे आपल्याला पटकन भाजी बनवायला पण टाईम लागत नाही, कारण इतकं लसूण जास्त सोलायला लागतो, आलं वगैरे हे ते, म्हणजे वाटण तयार करायला खूप सारा वेळ जातो, त्यामुळे पटकन भाजी व्हायला होत नाही. त्यामुळं वाटण मी जास्त वाटून ठेवते चार आठ दिवसाचं. आणि मग आपण दर आठवड्याला जी भाजी आणतो त्यात थोडं थोडं मी ते वाटण ॲड करत असते. आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून झाल्याच्यानंतर आता खोबरं भाजून घेत आहे मी. आणि हे वाटण तुम्ही आठ दिवसही तुमच्या फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता खोबरं चांगलं लालसर भाजून झाल्याच्यानंतर दुसरे इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे, जसं की लसूण, आलं, टोमॅटो. आणि हे भाजून घेतल्यामुळं जास्त दिवस वाटण टिकतं. सगळं भाजून परतून व्यवस्थित घ्यायचं आणि आलं लसूण ते पण थोडंसं परतून घ्यायचं, त्याने पण छान टेस्ट येते हे सगळं भाजल्यामुळं. आणि तुम्हाला इथून पुढे असे चांगले ते चांगले व्हिडिओ पाहायचे असतील, रेसिपी पाहायचे असेल, माझे डेली ब्लॉग पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सबस्क्राईब करा. कसं सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला इथून पुढेही माझे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. सो नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जिथं घंटीचं बटन असतं ते बटनावरती क्लिक करायचं, म्हणजे तुम्ही मला सबस्क्राईब केले असं होतं. तर मग आता हे वाटण मी एकदम आता हे वाटण मी एकदम छानपैकी परतून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर जास्तीत जास्त टाकायची, त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि इथे मी कढईमध्ये तेल आणि तूप मिक्स टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यात मोहरी ॲड करायची. मोहरी तडतड तडतड तेलामध्ये छान वाजल्याच्या नंतर मग त्यामध्ये आपण कढीपत्ता, जिरं वगैरे ॲड करून घ्यायचं. आणि ही मिसळ पाव तुम्ही घरी नक्की करून पहा, सेम हॉटेलमधल्यागत टेस्टिंगला होते. अजून कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो आणि मी त्याचा व्हिडिओ यूट्यूबवरती टाकावा ते मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्या बहिणीने एका अक्षदा झोरे म्हणून तिने सांगितलेलं आहे मला पावभाजी बनव म्हणून, तू पावभाजी खूप छान बनवते. तर मी नक्की प्रयत्न करेन पावभाजी बनवण्याचा आणि त्याचा व्हिडिओ यूट्यूबला टाकण्याचा. तर तुम्ही पण कॉमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता की मी कोणती रेसिपी नेक्स्ट बनवू ते. तर आता इथे आपण जिरं, मोहरी, हळद आणि कढीपत्ता छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये बारीक एकदम बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा छान परतल्याच्या नंतर मग आपण त्यामध्ये ते वाटण वाटलेलं आहे ते ॲड करणार. पण कांदा व्यवस्थित कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेतल्याच्या नंतर मग आपण त्यात मसाला टाकणार आहे. जो मी आणलेला आहे मिसळपाव स्पेशल मसाला तो पण टाकायचा आणि आपला घरचा पण मसाला त्यामध्ये ॲड करायचा. आणि तुम्ही पाहू शकता मी मिसळपाव मसाला पण टाकलेला आहे. आणि आता त्यामध्ये वाटण टाकलेलं आहे. वाटण टाकल्याच्यानंतर खूप छान परतून द्यायचं. कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता मी यामध्ये, आणि फक्त तोच टाकलेला आहे. दुसरे मसाले काहीही ॲड करायची तुम्हाला गरज बिलकुलही लागणार नाही. तो मसाला टाकायचा, एकच नंबर एकच नंबर टेस्टिंगला मिसळ तयार होते. इथे मी मटकी गरम पाण्यात उकळून घेतलेली आहे, म्हणजे मटकी साईडला शिजवून घेतलेली आहे छान. त्यामध्ये खडे मीठ टाकलेले आहे मी, म्हणून मी भाजीत मीठ ॲड करणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी मटकी आणि एक बटाटा टाकलेला आहे, त्यामध्ये खडे मीठ टाकलेले आहे मी. आणि मटकी छान शिजल्याच्या नंतर मग मी त्या वाटण भाजलेलं आहे त्यामध्ये ती ॲड केलेली आहे. आणि जर तुम्ही अशा वाटणाच्या भाज्या करत असाल तर शक्यतो त्यामध्ये गरम पाणीच टाका. मी आता काही यामध्ये दुसरं पाणी ॲड करणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी पाणी जास्त गरम करून घेतलेलं आहे. मी मटकी शिजतानाच त्यामध्ये जास्त पाणी ॲड केलं होतं, कारण मग गरम पाणी टाकायचं होतं या भाजीमध्ये मला, म्हणून. आणि इकडे पाहू शकता कशी तर्री सुटलेली आहे भाजीला, एकच नंबर आणि एकदम रेडी तयार झालेली आहे. जरी मसाला आपण कोल्हापुरी वापरला असेल तरी तयार झालेली आहे ही पुण्यात मिसळ, म्हणून ही पुणेरी मिसळ नक्की घरी ट्राय करा. एकच नंबर होते चवीला आणि टेस्ट आणि टेस्टिंगला सेम हॉटेलगत टेस्ट येत होती, इतकी सुंदर झालेला हा मिसळपाव. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Shri Swami Samarth.